अबे कोणाला खाऊ नका, म्हाताऱ्यांना खाऊ नका, तरुण पोरा पोरींना लसूण कांदे बंद करा. तर गुड न्यूज कशा ऐका. हे घे बाई, आपल्याला काही काही गोष्टी पटत नाही म्हणजे पटत नाही. लसूण मिरची तुम्ही म्हातारे नका खाऊ, तुम्ही मरायला टेकले, तुम्ही जवान बुट्ट्यांनी ना खाऊ दे. हे घे बाई, धन्यवाद बाळा.
टाळ्या.
बरोबर माझी ताई लसूण लावायला गेलता. धन्यवाद बाबा. अन तू का तुम्ही मावशी ते माझ्या मावशी सारखीच दिसून राहील.
हा, माहिती आहे त्यांच्याकडे. द्या.
कलर आपला दोघंही माय लेकाईचा सारखाच आहे ना. काय नाही हळद तुमच्या गावात लसूणी आहे, माझ्या अंगाला हळद.
निंदाल. माझ्या अंगाला हळद लावा.
धन्यवाद. भिको वज्रदंती हळदीचे हा, पण भिको वज्रदंतीचं पाकिट किती महाग आहे, हळदीला काय व्हावं. पण तुमची तशीच पिवी होते मेहनत करू करू, तुमचं तुम्हाला मालूम. धन्यवाद माय. दे रे. आता म्हणजे हळदीचं कोणतं काम होतं, आमच्याकडे हळद नाही म्हणून आम्हाला अक्कलच नाही. हा, हळदीचं काय केलं निंदत म्हणजे तरी कितीक वाढली हळद. काही काही लोकांना हे मालूम नाही हळद कुकून येते, पण मला मालूम आहे जमिनीत राहते ना हळद. आता शेतकऱ्याचं बियाणं आहो ना मावशी, आम्ही निंदायला जाव गजानन मी माई बहीण, मग आमची माई निंदे ना आम्ही तासात राहू, भोगलेला आहे म्हणून मला जाणीव आहे. तुम्हाला का भलावलं, मा मायची आठवण झाली तुम्हाला पण द्या. आणि मग आईला साडी ना भेटे तर माझ्या गावातले लोक म्हणे सत्यपालची माय हिरोईन दिसते, कमी मारलं काय मनोहर भाऊ. हा बदला काढून राहिलो मी साड्या वाटून. दहा वर्षापासून साड्या वाटतो मी चाळीस हजाराच्या महिन्याच्या. मला मालूम आहे तुम्हीच देता. आता मला पैसे कोण देते? मनोहर भाऊ. मनोहर भाऊच्या बायको नाही आहे मनोहरताई, आपला मनोहरताई, मनोहर बाई, ते बाई ते बाई आरती घेऊन आली. हाय या मनोहर भाऊ, एक मिनिट ये ना. बायको संघ असली ना की मोसम अलग राहते मनोहर भाऊ.
अरे तुमचा जोडीदार तुमच्या सोबत आहे. मगा जर तुम्ही बाईले बोलावलं नसतं तर तुमची हजामत केली असती पाणी लावून. पाय बरं किती संस्कारातली पत्नी आहे तुमची. ओ महा द्या साडी द्या. कलर जुळता मिळता आहे ना भगवान देतो. तो माईक दे काकू, माईक द्या काकू.
टाळ टाळ्या.
अच्छा वा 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 फोटो. ओ भाऊ मनात ये ना दादा, मनात ये ना फोटो म्हणतात बाई. हा उभे राहा. टाका हार बाईच्या गळ्यात.
हा हा.
तू सवाशीन मागवा.
काका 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 काका.
डबल डबल म्हणजे लोक तर दुसरीले करतात, तुमच्या तुम्ही तर जुन्याच बाईले.
टाळ्या. हा. तो तो.
अरे नवरा बायको म्हणजे बाई तुम्ही घ्या ना, हात छापा करू नका. हो तो हनुमानजी आला त्याच्या.
टाळ्या.
ओम महा उदंड आयुष्य होतो. मनोहर भाऊ आता आयुष्य वाढलं, फक्त जेसीबीच्या नोटा फुटा आल्या की त्या बाई जवळ देत जा आणि नोटा माफ्याची मशीन घेऊन या. मन आहे मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, बसा बाई, मायमुखी म्हणा.